जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे बरड येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक ते पंधरा गटामध्ये कोणकोणते नंदी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत ते आता आपण पाहूया. गट क्रमांक एकमधून छोट्या ड्रायव्हर कोराळे यांचा बाजी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेले आहे. गट क्रमांक दोनमधून माळशिरसकरांचा साई आणि आदत किंग गणाभाऊ गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत. गट क्रमांक तीनमधून गुळुंचेकरांचा सरदार आणि आदत किंग रॉकी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत. गट क्रमांक चारमधून छोटा ड्रायव्हर माळेगाव यांचा घरचा साज गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे. गट क्रमांक पाचमधून रेडेकरांचा बलमा आणि मल्हार यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सहामधून नितीन वाघमारे यांचा सावळ्या आणि गुरु यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सातमधून माऊली मामा तपकीर यांचा बंटी आणि बलमा यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक आठमधून निर्वांगीकरांचा ब्लेंडर आणि सराफवाडीकरांचा नांद्या यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक नऊमधून धर्मपुरीकरांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक दहामधून जय हनुमान प्रसन्न सुनील संकोडे यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक अकरामधून मुंडायकरांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक बारामधून मोन्या ग्रुप चिंचनेर यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक तेरामधून मोहिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंदकेसरी बकासूर आणि मायणीकरांचा गोल्या यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक चौदामधून मुरुमकरांचा कबाली यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक पंधरामधून नसरापूरकरांचा बब्या आणि उमरेकरांचा शंभू यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.